नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. आज आहे मी कमलाई मोटर्सला. कमलाई मोटर्स म्हटलं की कमी बजेटमध्ये चांगल्या गाड्या. कमलाई मोटर्सचं नाव, स्क्रीनवर नंबर, बिंदास्त यावा आणि गाडी घेऊन जावा. चला निलेश सरांना भेटून व्हिडिओ स्टार्ट करू. निलेश सर नमस्कार, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार तुम्हाला पण सर. आज पण दरवेळेसप्रमाणे एकदम चांगल्या गाड्या आणलेल्या आहेत सर आणि एकदम बेस्ट कंडिशनमध्ये आहेत सर.
चला चालू करायचं.
हो सर. पहिली गाडी आहे सर i10 आहे, 2013ची आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे सर. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, एक रुपयाचा खर्च वगैरे करायचा नाही. गाडीवरती लोन पण अवेलेबल होऊन जाईल सर, ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल गाडीवरती. गाडीची प्राइस फक्त सर 2,25,000 रुपये ठेवली आहे सर आपण. ही गाडी मार्केटमध्ये सगळ्यांकडे बघा 2.50च्या पुढेच सांगतील, 2,25,000 मध्ये पण मी कमी जास्त करून नक्की देऊन टाकेल सर.
धन्यवाद.
एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी, 2 लाखापर्यंत लोन पण होऊन जाईल गाडीवर. तर रेनॉल्टची डिझेलमध्ये गाडी आहे स्काला, 2015चं मॉडेल आहे, 3,50,000 रुपयामध्ये देणार सर, 3-3.25 लाख रुपये लोन होऊन जाईल गाडीवर सर.
ठीक आहे,
2014ची आल्टो आहे सर, डॉक्टर यूज गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी सर, कंपनी फिटिंग CNG, 2,35,000 रुपयामध्ये देईन सर, 2 लाख रुपये लोन करून देईन गाडीवर.
ठीक
अजून एक i10 आहे सर, 2010चे मॉडेल आहे, पेट्रोलमध्येच गाडी सर. गाडी देणार सर फक्त 1,25,000 रुपयामध्ये. 2025 पर्यंत, 25च्या एक 6व्या महिन्यापतोर पेपर क्लिअर आहेत गाडीचे, तिथून पुढे ग्रीन टॅक्स वगैरे पेड करावं लागेल.
ठीक आहे
1.25 लाख रुपयात गाडी देऊन टाकेल सर. टोयोटाची कोरोला आहे सर, 2008चं मॉडेल आहे, 28 पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्लस पेट्रोल प्लस CNG गाडी आहे सर. 2,10,000 रुपयामध्ये देऊ सर, त्याच्यात नक्की कमी जास्त होऊन जाईल. पोलो आहे सर, 2013ची डिझेलमध्ये आहे सर, गाडीचे 3 ओनर झालेले आहेत, गाडीची प्राइस आपण ठेवली आहे सर 2,65,000 रुपये सर, त्याच्यात नक्की कमी जास्त करून देऊ.
सर.
आर्टिका आहे सर, 2014ची कंपनी फिटिंग CNG मध्ये 5,75,000 रुपयामध्ये देणार सर.
ठीक
2016ची XUV आहे, सिंगल ओनर मध्ये, W6 variant आहे, गाडीला घेऊन कोणताही खर्च करत नसेल, चारही टायर बटन आहे गाडीचे, 6 ते 6.25 लाख रुपये गाडी लोन होऊन जाईल, 6,75,000 रुपये प्राइस ठेवली सर, त्यात थोडंफार नक्की कमी जास्त करून देईल.
ठीक.
आपल्या व्हिडिओमध्ये सर आज 5 महिंद्राच्या TUV, 2 Bolero आहेत. पहिली त्यातली आहे सर 2019ची गाडी सर, 6,35,000 रुपयामध्ये देणार सर, डिझेल गाडी TUV T4 plus. महिंद्राची परत XUV आहे सर, 2014चं व्हेरियंट आहे आणि सिंगल ओनरमध्ये गाडी सर, 4,90,000 रुपयामध्ये देणार. TUV मधली दुसरी गाडी सर T8 model आहे, 2016ची, 5,75,000 रुपयामध्ये देऊन टाकेन गाडी सर, 5.5 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन होऊन. बोलेरो आहे सर, 2019 मधले डिसेंबर महिन्याची गाडी, SLE variant आहे, 7,35,000 रुपयामध्ये 7 लाख रुपये लोन करून देईन गाडीवरती सर.
सर. 15 दिवसाआधी 2 TUV 2 Bolero दोन्ही गेल्या.
दोन्ही गेले. व्हिडिओ मधली तिसरी TUV आहे सर, महिंद्राचीच गाडी, T4+ 2019ची, ही पण 6,35,000 रुपयाला देईन सर गाडी, सिंगल ओनर गाडी, ऑल महाराष्ट्र 6 लाख रुपये लोन होऊन जाईल. स्कॉर्पिओ आहे सर, S7 2019ची सिंगल ओनर मध्ये गाडी सर, 11,25,000 रुपयामध्ये देईन सर, 10 लाख रुपयापर्यंत लोन ऑल महाराष्ट्र होऊन जाईल गाडीवर. स्कॉर्पिओ मधली 2015ची S10 आहे सर, 8,25,000 रुपयामध्ये देणार, S10 model आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे, आणि तीन ओनर झालेत गाडीचे, पण प्राइस मध्ये नक्की कमी जास्त करून देऊ. वॅगनर आहे सर, कंपनी फिटिंग CNG, 2016ची, 3,50,000 मध्ये देणार सर. फायनल प्राइस असेल 3,50,000 रुपये आणि कंपनी फिटिंग CNG, गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही, 0% डाऊन पेमेंटला देऊन टाकेन 2016ची सिंगल ओनरमध्ये स्विफ्ट VDI आहे सर, 5,35,000 रुपये.
सर.
टाटा टियागो आहे सर, 2020चं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये ऑटोमॅटिक गाडी आणि टॉप मॉडेल आहे सर, 4,25,000 रुपये. 3,85,000 रुपयामध्ये सर सेलेरिओ, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, कंपनी फिटिंग CNG गाडी, 2016ची सर. स्विफ्ट आहे सर, LXI variant आहे, 2020चं मॉडेल आहे सर, 5 लाख रुपयामध्ये देणार सर, 0% डाऊन पेमेंटला भेटून जाईल. अजून एक स्विफ्ट आहे आपल्याकडं, सेम मॉडेल आहे दोन्ही पण, फक्त पासिंग चेंज आहे. ही MH 30 आहे, ही MH 12 आहे. ही MH 12 पासिंगमध्ये आणि ही पण सिंगल ओनर गाडी, 2020चीच गाडी आहे, ही 5.25 लाख. सेलेरो आहे सर, 4.5 लाख रुपयामध्ये देणार सर, कंपनी फिटिंग CNG, 2019चं मॉडेल आहे, 4.5 पूर्ण लोन होऊन जाईल गाडीवर. 14ची कंपनी फिटिंग CNG मध्ये वॅगनर आहे सर, 3,25,000 रुपयामध्ये देणार सर. होंडा सिटी आहे सर, 2019चं सिंगल ओनर व्हेरियंट आहे, पेट्रोलमध्ये गाडी, टॉप एंड, फक्त देणार सर 7,50,000 रुपये, 0% डाऊन पेमेंटला ऑल महाराष्ट्र गाडी होऊन जाईल.
वा.
सिंगल ओनर मध्ये गाडी 2015ची 3,50,000 रुपयामध्ये देणार सर. डिझेल व्हेरियंट आहे, एकदम बेस्ट कंडिशन मध्ये गाडी आहे सर. बोलेरो आहे सर, आपल्या व्हिडिओमधील दुसरी बोलेरो आहे, ही ZLX model आहे सर. ही मार्केटमध्ये भेटत नाही कोणाकडे. 2018चं सिंगल ओनर मॉडेल आहे, गाडीला घेऊन कोणताही खर्च करणार नाही. पाचही टायर बटन आहे, स्टेपनीचा टायर सकट.
ओके, चल.
7 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन करून देईन सर. 7.5 लाख रुपयाला गाडी फायनल देईन. 50,000 रुपये डाऊन पेमेंट मध्ये गाडी भेटून जाईल.
वा.
i10 गाडी आहे सर, 2017ची ग्रँड i10 मध्ये सिंगल ओनर मध्ये गाडी सर, 3,90,000 रुपये. फोर्डची इको स्पोर्ट आहे सर, 2013चा मॉडेल आहे, थर्ड ओनर मध्ये गाडी, डिझेल आहे, 3,25,000 रुपये फक्त सर.
मराठी कारवरची वेबसाईट बनवलेली आहे आपण, नक्की वेबसाईटला व्हिजिट करत जावा. त्यात नवीन अपडेट असतात, त्या गाड्यांची माहिती, गॅलरी, सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद. Instagramला पण फॉलो करायला विसरू नका, गाड्यांचे काही अपडेट तिथे पण असतात.